दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं की ज्या वेळेला आम्हा लोकांचं राज्य होतं आणि तेव्हा कांद्याच्या किमती वाढल्या, तर आज ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे ते भाजपवाले आमच्या पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि घोषणा द्यायला लागले माझ्या विरुद्ध. काय म्हणणं होतं त्याचं? शरद पवार होश में आओ, प्याज की कीमत कहाँ गई, खाना मुश्किल हो गया है. जसं यांचं दोन वेळचं जेवण फक्त कांद्यावरच होतं आणि अशा घोषणा ते देत. मला विचारलं गेलं की तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? मी त्यांना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा जिरायत शेतकरी आहे, हा लहान शेतकरी आहे, कधी तर दोन पैसे मिळतात, एखाद्या वर्षी दोन पैसे त्यांना मिळाले तर लगेच कांद्याच्या माळा घालून घोषणा द्यायचं कारण नाही. आणि तुम्ही कांद्याच्या माळा घातल्या किंवा कवड्याच्या माळा घातल्या, मी कांद्याची किंमत कमी होऊन देणार नाही. कांद्याची किंमत ही वाढेल कशी या संबंधीचं
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.